Hello everyone, welcome to My Creative Education YouTube channel. मित्रांनो, आपल्या सर्वांचं MY Creative Education या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, वाचाल तर वाचाल म्हण ऐकले असेल किंवा हे वाक्य तुम्ही सर्वांनीच ऐकले असेल, वाचाल तर वाचाल. याचा अर्थ काय? तर वेगळं काय आपल्याला सांगण्याची आवश्यकता नाही, बरोबर ना? परंतु त्याचे जे महत्व आहे ते महत्व आपल्याला कळावेत यासाठी आपल्याला हा टॉपिक समजून घेणं गरजेचं आहे. आता का गरजेचं आहे? तर टॉपिकमध्ये तुम्ही पाहत असाल, आपला जो टॉपिक आहे त्याचं आपण नाव दिलेलं आहे how to read आणि क्वेश्चन मार्क आहे. How to read म्हणजेच कसे वाचावे. How to read याचा अर्थ काय आहे? तर कसे वाचावे. आपण वाचन करत असतो, कसे वाचत असतो? तर वाचणं किती महत्वाचं आहे हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे, बरोबर? थोडक्यात वाचन करता जो असतो, वाचन करणाऱ्याला कोणत्या गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं असतं ते आपण थोडक्यात समजून घेणार आहोत. त्यात वाचन करत असताना वाचण्याची गती आपण वाढवू शकतो. reading स्पीड जो असतो ते सगळेच वाढवू शकतात किंवा वाढवणं अवघड नाही, परंतु वाचत असताना थोडक्यात प्रत्येक भाषेला एक वेगळ्या प्रकारचा कौल असतो किंवा महत्व असतो आणि तो महत्व आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. किंवा भाषेला एक सौंदर्य असतं, तो सौंदर्य समजून घेणं गरजेचं आहे. वाचन करत असताना लयबद्धपणे वाचणं अपेक्षित आहे. आता ते कसं, तर जे वाक्य असतात त्या वाक्यामध्ये बऱ्याच ठिकाणी आपल्याला काही सिम्बॉल्स जे असतात त्यांना आपण मराठीमध्ये विरामचिन्ह असं म्हणत असतो, ते विरामचिन्ह वापरलेले असतात. मग त्या ठिकाणी कोणता विरामचिन्ह असतात, कोणत्या प्रकारची आवाजात चढ उतारपणा असणं अपेक्षित आहे किंवा कोणत्या प्रकारचे हावभाव असणं अपेक्षित आहे, कोणत्या प्रकारचं एक्सप्रेशन असणं अपेक्षित आहे, हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे.
ओके, किंवा शब्दांचा जो आपण उच्चार करत असतो तो आपल्याला व्यवस्थित पद्धतीने करता येणं अपेक्षित आहे. जर शब्दाचा उच्चार आपला चुकला तर समोरच्याला त्या शब्दाचा अर्थ वेगळ्या प्रकारचा समजायला जात असतो आणि म्हणून वाचन कसे करावे हे समजून घेणं गरजेचं आहे. वाचन करत असताना आपल्याला काही गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. प्रामुख्याने ते नियम पाळणं गरजेचं आहे. म्हणजेच वाचताना मन शांत असणं गरजेचं आहे. म्हणजेच आपण म्हणतो ना, बऱ्याच वेळा आपल्याला म्हटलं जातं वाचताना तुमचा जो मन असेल तो शांत असणं अपेक्षित आहे किंवा कॉन्सन्ट्रेटली reading करा किंवा लक्ष देऊन किंवा काळजीपूर्वक वाचन करा, एकाग्र होऊन वाचन करावे. म्हणजेच जे आपण वाचतो ते वाचलेले जे पॉइंट्स असतील, जे वाक्य असतील, जे माहिती असेल ती आपल्याला व्यवस्थित समजू शकेल. त्यासाठी मन एकाग्र असणे, मन शांत असणे, अशा स्थितीत जर आपण वाचन केलं तर निश्चितपणे आपल्याला ते लक्षात राहू शकतं. Got it? Okay. तर आणि म्हणून म्हटलं जातं वाचाल तर वाचाल, जो वाचेल तो वाचेल. मग हे जे काय आहे मन एकाग्र किंवा मन शांत ठेवून कशा पद्धतीने वाचावे, बरोबर, ही एक वेगळ्या प्रकारची शैली आहे किंवा वेगळ्या प्रकारचं ते काउन्सिलिंग. जर ज्याचं मन शांत होत नसेल, मन शांती करण्याच्या दृष्टिकोनाने वेगळ्या प्रकारच्या जे काही स्टेप्स असतात त्या वापरल्या जात असतात, तो वेगळा घटक आहे. परंतु आपल्याला लक्षात ठेवायचं आहे ते म्हणजेच मन शांत ठेवून एकाग्र पद्धतीने वाचन करणे, जेणेकरून आपल्याला ते वाचलेलं लक्षात राहू शकेल. ठीक आहे मित्रांनो, आपण जास्त वेळ घेणार नाही. तर वाचन करत असताना काही नियमांचा आपल्याला या ठिकाणी फायदा होणार आहे. जे नियम आपण या ठिकाणी लिहिलेले आहेत ते नियम आपण समजून घेऊया आणि त्याच्या पद्धतीने आपल्याला वाचन करायचं आहे, मग तो शब्द असो किंवा वाक्य असो. ठीक आहे, तर या ठिकाणी काही नियम लिहिलेले आहेत, ते नियम आपण समजून घेऊ आणि त्या नियमानुसार आपण शब्द वाक्य वाचणार आहोत. तर पहिला जो काही पॉइंट आहे तो या ठिकाणी असा म्हटलेला आहे, तर एखाद्या नामाचे शेवटचे अक्षर, एखाद्या नामाचे शेवटचे अक्षर L M N R D V असेल तर त्यास एस प्रत्यय लागल्यास त्याचा उच्चार ज असा करावा.
पहिला नियम आहे आपला, एखाद्या नामाचे शेवटचे अक्षर L M N R D V हे अक्षर जर आलेले असतील आणि त्याला अटॅच एस असेल, अटॅच म्हणजे प्रत्यय एस लागलेला असेल तर त्याचा उच्चार ज असा करायचा आहे. पहा, एखाद्या नामाच्या शेवटचे अक्षर L M N R D V असेल आणि त्या अक्षराला एस प्रत्यय लागलेला असेल तर त्याचा उच्चार तुम्हाला कसा करायचा आहे, ज ह्या पद्धतीने करायचा आहे. फॉर एक्झाम्पल म्हणून या ठिकाणी आपण दोन शब्द लिहिलेले आहेत, हिल, हिल्स, हिल, हिल. या ठिकाणी कोणते लेटर्स म्हटलेले आहेत तर हे लेटर्स. नियम लक्षात घ्या, शेवटी एखादं नाऊन आलेला असेल आणि त्या नाऊनच्या शेवटी म्हणजे जो लास्ट लेटर्स असेल त्या लास्ट लेटर्सला अटॅच जर समजा एस असेल किंवा प्रत्यय एस लागलेला असेल तर त्याचा उच्चार तुम्हाला स न करता ज ह्या पद्धतीने करायचा आहे. एक्झाम्पल म्हणून हिल लास्ट आहे एल, अटॅच एस आहे आणि म्हणून त्याचा उच्चार कसा होतोय, ज होतोय, हिल्स. ओके, पुढे पहा, रूम यांच्यापैकी आलेला एक लेटर्स आहे आणि त्याला अटॅच एस आहे आणि म्हणून त्या शब्दाचा उच्चार कसा होतोय, रूम्स. आपण रूम्स म्हणत नाही, रूम्स, रूम्स. ओके, तर ह्या ज्या काही प्रायमरी इन्फॉर्मेशन आहेत ह्या आपल्याला माहिती असणं अपेक्षित आहे. आता अशाच प्रकारचे जे काही शब्द असतील ते शब्द तुम्हाला आणखीन शोधायचे आहेत, म्हणजेच अधिक तुमच्या लक्षात राहू शकतील. ओके, जर तुम्ही अधिक शब्द शोधले तर या ठिकाणी तरच ती आपली अधिक प्रॅक्टिस होऊ शकते. सराव करण्याच्या दृष्टिकोनाने किंवा अधिक समजून घेण्याच्या दृष्टिकोनाने या ठिकाणी शब्द तुम्हाला शोधायचे आहेत की ज्या नामाच्या शेवटी यांच्यापैकी लेटर्स आलेले असतील आणि त्यांना अटॅच एस असेल तर त्या शब्दांचा उच्चार ह्या पद्धतीने होत असतो, म्हणजेच ज अशा प्रकारचा उच्चार होत असतो. First rules. Second, दुसरा जो नियम आहे तो दुसरा नियम म्हणजेच how to read, कसे वाचावे हे समजून घेण्यासाठी दुसरा नियम पहा. इंग्रजी शब्दाचे शेवटचे अक्षर, इंग्रजी शब्दाचे शेवटचे अक्षर आर असून त्यापूर्वी स्वर म्हणजेच A E I O U असेल तर आर चा उच्चार होत नाही. बघा, एखादे इंग्रजी शब्द दिलेले असल्यास त्या इंग्रजी शब्दाचे शेवटचे अक्षर आर असेल, त्या आरच्या पूर्वी म्हणजे आरच्या आधी जर यांच्यापैकी, आता यांच्यापैकी म्हणजेच काय, ओव्हल्स आपण ऑलरेडी समजून घेतलेले आहोत, कॉन्सनंट ओव्हल्स ही डिटेल्स मध्ये आपण ती माहिती घेतलेली आहे. परंतु स्वरांपैकी जर एखादा अक्षर आलेला असेल आरच्या आधी तर आरचा उच्चार होत नाही. एखाद्या इंग्रजी शब्दामध्ये आर पूर्वी स्वरांपैकी एखादे अक्षर आलेले असेल तर आर हा सायलेंट असतो किंवा आरचा उच्चार केला जात नाही. एक्झाम्पल म्हणून या ठिकाणी आपण घेतलेले आहे फादर अँड सेकंड मदर. बघा आता या ठिकाणी जो काही शब्द आहे आर आलेला आहे, आरच्या आधी ई आहे, ई हा काय आहे तर स्वर आहे. या ठिकाणी मदर हा शब्द आलेला आहे, शेवटी कोणता लेटर्स आहे तर आर आहे, आरच्या आधी कोणता आहे तर स्वर आलेला आहे. आणि म्हणून फादर र उच्चार न करता तुम्हाला काय करायचं आहे, फादर मदर. ओके, पण पुन्हा आपण या ठिकाणी घेऊ शकतो फेदर. ओके, म्हणजेच आर आणि त्यापूर्वी आलेला स्वर. मग असे शब्द आपल्याला शोधून लिहायचे आहेत की जेणेकरून आपण ते अगदी व्यवस्थित पद्धतीने समजून घेऊ शकू. आणखीन एक आपण घेऊ शकतो, जसं की डिनर, लास्ट आर आहे, त्यापूर्वी ई आलेला आहे, ई हा काय आहे तर स्वर आहे. काय आहे? स्वर आहे. स्वर व्यंजन आपल्या सर्वांना माहितीच आहेत, जर माहिती नसतील तर व्हिडिओ तुम्ही पाहू शकता, आपल्या प्लेलिस्टमध्ये ते सविस्तर त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला देण्यात आलेली आहे. ओके, नेक्स्ट पहा थर्ड नंबर, फर्स्ट सेकंड आपण कंप्लीट केलं. थर्ड नंबर पहा, ज्या इंग्रजी शब्दांचे शेवटचे अक्षर व्यंजन असून, आपण पहिला समजून घेतला या ठिकाणी दुसरा स्वर असेल, आर पूर्वी जर एखादे स्वर आलेले असेल तर आरचा उच्चार करायचा नाही. थर्ड नंबर पहा, ज्या इंग्रजी शब्दांचे शेवटचे अक्षर व्यंजन असून, शेवटचे अक्षर व्यंजन असून त्यापूर्वी आर असेल किंवा आर पूर्वी असेल तर आरचा उच्चार होत नाही. पहा, ज्या इंग्रजी शब्दांचे शेवटचे अक्षर व्यंजन असून त्यापूर्वी आर असेल किंवा आर पूर्वी असेल तर आरचा उच्चार होत नाही. म्हणजेच काय बघा, नियम पुन्हा लक्षात घ्या, ज्या इंग्रजी शब्दाचे शेवटचे अक्षर व्यंजन असून, व्यंजन म्हणजेच काय की यांच्या व्यतिरिक्त असलेले लेटर्स, आता हे जर पाच ड्रॉप केले तर राहिले किती? आता अल्फाबेट्स किती आहेत? किती आहेत? ट्वेंटी सिक्स, बरोबर. त्यांच्यापैकी ओव्हल्स किती आहेत? फाय. उरले किती? Twenty one. म्हणजेच हे जे ट्वेंटी वन आहेत हे कॉन्सोनंट आहेत किंवा त्यालाच आपण मराठीमध्ये व्यंजन म्हणत असतो. मग या एकवीस लेटर्स पैकी जर समजा शेवटचे अक्षर आलेले असेल आणि त्या शेवटच्या अक्षरापूर्वी जर आर आलेलं असेल तर आरचा उच्चार होत नाही. एक्झाम्पल पहा या ठिकाणी S H O R T, T हे व्यंजन आहे आणि व्यंजनापूर्वी कोणते लेटर्स म्हटलेले आहेत तर आर. जर आर आलेला असेल तर आरचा उच्चार करायचा नाही, शॉर्ट म्हणायचं नाही तर short. Next B O R N, born म्हणायचं नाही तर बॉर्न. ओके, हे पहा एन आर. नेक्स्ट पहा एन आर, व्यंजन आर. कॉर्न, पॉपकॉर्न आपण असं म्हणत असतो, पॉपकॉर्न म्हणत असतो, पॉपकॉर्न म्हणत नाही, बरोबर ना. टर्न, टर्न आपण टर्न म्हणत असतो, टर्न म्हणत नाही, करेक्ट. मग हे जे प्रोनाऊन्सिएशन आहेत हे आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. काय करताना? reading करताना. नेक्स्ट पहा फोर नंबर, इंग्रजीत अनेक शब्दांच्या शेवटी ई एन टी असते, त्याचा उच्चार अँट न करता अंट करावा. इंग्रजीत अनेक शब्दांच्या शेवटी ई एन टी आलेले असतात, हे लेटर्स आलेले असतात, त्याचा उच्चार कसा करायचा आहे तर अँट न करता अंट अशा पद्धतीने करायचा आहे. एक्झाम्पल दिलेले आहेत पहा, पार्लमेंट, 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 पार्लमेंट म्हणजेच आपल्याला माहितीच आहे संसद. Movement, movement, movement. Okay, ant करायचं नाही तर अंट करायचं आहे. Movement, movement, parliament, parliament. Okay, next पहा फिफ्थ नंबर, इंग्रजीत अनेक शब्दांच्या शेवटी ई डबल एस आलेले असतात, त्याचा उच्चार तुम्हाला एस न करता इस करायचा असतो. इंग्रजीत अनेक शब्दांच्या शेवटी ई डबल एस आलेले असतात, त्याचा उच्चार एस न करता इस करायचा आहे, अशी आपल्याला माहिती या नियमांच्या माध्यमातून मिळत आहे. ते कसं, या ठिकाणी पहा, स्पेलिंग पहा, लास्ट ई डबल एस आलेले आहेत, ई डबल एस आलेले आहेत. ओके, पहिला शब्द होतोय केअरलेस. आपण केअरलेस म्हणत नाही, केअरलेस म्हणत नाही, careless, careless, hopeless, careless and hopeless, useless. Okay, असे शब्द आपल्याला शोधून लिहायचे आहेत, म्हणजेच त्याच्यातून अधिक आपला सराव होणार आहे. नेक्स्ट पहा, सिक्स नंबर, इंग्रजी भूतकाळी क्रियापदाच्या शेवटी नियम आहेत, नियम लक्षात ठेवणं गरजेचं आहे. गरज वाटत असेल तर पॉइंट नोट डाऊन करून घ्या. पहा, इंग्रजी भूतकाळी क्रियापदाच्या शेवटी प्रत्यय आल्यास, आता प्रत्यय म्हणजेच कोणता, इंग्रजी भूतकाळी क्रियापदाच्या शेवटी प्रत्यय आल्यास त्याचा उच्चार डी न करता टी करावा. आता इंग्रजीचे काही शब्द असतात भूतकाळी ना, क्रियापदाचा जो काही प्रकार असतो त्या भूतकाळी क्रियापदाच्या शेवटी जर समजा डी आलेला असेल, कोणता आलेला असेल, डी आलेला असेल, तर तो उच्चार करायचा नाही, तर तो उच्चार तुम्हाला टी करायचा आहे. काय करायचा आहे? टी करायचा आहे, डी करायचा नाही. केव्हा? जेव्हा इंग्रजी भूतकाळाच्या क्रियापदाच्या शेवटी इंग्रजी भूतकाळाचा क्रियापद आलेला असेल, त्याला अटॅच डी असेल, तर ते वाचत असताना त्याचा उच्चार डी न करता टी करायचा आहे. ओके, ते कसं? First ask, asked, ask, asked, talk, talked, talk, talked. Okay, अशा पद्धतीने ते करायचे आहेत. शब्द भरपूर आहेत, परंतु व्हिडिओ खूप मोठा होईल आणि मोठा व्हिडिओ आपल्याला अजिबात आवडत नाही. ओके, म्हणून आपण फक्त दोन एक्झाम्पल घेतलेले आहेत, बाकीचे आपल्याला अधिक शोधून ते समजून घ्यायचे आहे. पुढचा नियम पहा, सेवन नंबर. इंग्रजीत अनेक शब्दांच्या शेवटी A B L E attach असतात, मग त्याचा उच्चार कसा करायचा असतो, तर एबल न करता अबल करायचा असतो. इंग्रजी शब्दांच्या शेवटी ए बी एल ई जर अटॅच असतील तर त्याचा उच्चार तुम्हाला एबल न करता अबल करायचा असतो. जसे की या ठिकाणी स्पेलिंग पहा, C A P A B L E, Capable, capable, capable. Okay, capable, capable म्हणायचं नाही, केपेबल. या ठिकाणी सेकंड एक्झाम्पल्स पहा. मुव्हेबल, मुव्हेबल, मुव्हेबल म्हणजेच हालचाल करणार थोडक्यात. ओके, नेक्स्ट एक नंबर. इंग्रजीमध्ये अनेक शब्दांच्या शेवटी ए जी ई हे आलेले असतात, मग त्याचा उच्चार कसा केला जातो? तर ए न करता ई करायचा असतो. Village, village. Okay, बघा या ठिकाणी ए जी ई आलेले आहेत, हा उच्चार करायचा नाही तर हा उच्चार करायचा आहे. Village, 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 is, ईचा उच्चार होतो. या ठिकाणी पहा पोस्टीज, पोस्टीज, पोस्टेज म्हणत नाही, पोस्टीज, ईचा उच्चार होतो. आपण डीप मध्ये ती माहिती घेतलेली आहे प्रोनाऊन्सिएशनची, हम्म तोही व्हिडिओ समजून घ्या. अधिक माहिती समजून घ्यायची असेल तर. आपण हे फक्त का समजून घेतोय तर वाचन करण्याच्या दृष्टिकोनाने ते महत्वाचं आहे. वाचत असताना प्रोनाऊन्सिएशन येणं अत्यंत गरजेचे आहे, म्हणून समजून घेणं महत्वाचं आहे. नेक्स्ट पहा, इंग्रजीत अनेक शब्दांच्या शेवटी यू आर ई असते, त्याचा उच्चार करता कामा नये, त्याचा उच्चार करायचा नाही. इंग्रजीत जर समजा यू आर ई जर आलेले असतील तर त्याचा उच्चार तुम्हाला करायचा नाही. ते कसं रीड करायचं? या ठिकाणी स्पेलिंग आलेले आहे M E A S U R E. Okay, second आहे L E I S U R E. मग पहिला जो काही शब्द आहे तो कसा वाचाल? मेजर, मेजर, र चा उच्चार या ठिकाणी करायचा नाही, यू आर ई उच्चार करायचा नाही, मेजर. ओके, सेकंड पहा लेजर, लेजर, मग याचा जो उच्चार आहे तो उच्चार तुम्हाला करायचा नाही. हम्म नेक्स्ट टेन नंबर, इंग्रजीत काही शब्दांच्या शेवटी ए टी ई आलेले असतात, पण त्याचा उच्चार एट न करता इट करायचा. जे काही इंग्रजी शब्द असतात त्या शब्दांच्या शेवटी जर समजा ए टी ई अटॅच असतील तर त्याचा उच्चार एट न करता तुम्हाला इट करायला सांगितलेला आहे, ह्या प्रकारचा उच्चार करायला सांगितलेला आहे. ते पहा, private, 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 private नाही, private, private. Okay, accurate, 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 ईचा उच्चार होतो, ॲक्युरेट. ओके, ॲक्युरेट म्हणायचं नाही, ॲक्युरेट हा प्रॉपर प्रोनाऊन्सिएशन आहे, त्याचा प्रॉपर उच्चार आहे, ते आपल्याला समजून घ्यायचे आहे.
लास्ट पहा, इंग्रजीत अनेक शब्दांच्या शेवटी एम ए एन हे आलेले असतात. मग त्याचा उच्चार कसा करायचा? तर मन करायचा, मॅन करायचा नाही. ओके, ह्या पद्धतीने उच्चार करायचा नाही, तर तुम्हाला ह्या पद्धतीने करायचा आहे मन. Example, watchman, watchman, postman, watchman, postman, gentleman. Okay, या प्रकारे ते वाचायचे असतात. त्याचा प्रोनाऊन्सिएशन या प्रकारचा असतो, वॉचमन, पोस्टमन. ओके, खूप सोपा आहे, फक्त आपल्याला ते समजून घेणं, लक्षात ठेवणं गरजेचं आहे, म्हणजेच ते आपल्याला समजायला सोपं जाईल. नेक्स्ट पार्ट, कंजंक्शन्स. कंजंक्शनच्या माध्यमातून जे काही या ठिकाणी शब्द वापरलेले आहेत ते आपण समजून घेतोय, थोडंसं समजून घेऊया. या ठिकाणी वर्ड्स दिलेले आहेत, स्ट्रॉंग फॉर्म दिलेले आहेत आणि वीक फॉर्म दिलेले आहेत. ते कसं, तर या ठिकाणी पाच शब्द आहेत, and, as, than, that, but. And याचा स्ट्रॉंग प्रोनाऊन्सिएशन कसा असतो तर पहा, अँड, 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 त्याचा जो छोटासा प्रोनाऊन्सिएशन तो कसा असतो, अँड, आणि नंतर डी चा उच्चार होत असतो अँड. ओके, सेकंड पहा, ऍज आणि ऍज, ऍज असा उच्चार होत असतो, strong and weak. Than, दन, वीक कसा आहे, दन आहे, स्ट्रॉंग कसा आहे, दॅन आहे, the, than, दन, that, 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 but, but. Strong form and weak form. थोडक्यात त्याची स्टार्टिंग कशी होत असते, सुरुवात कशी होत असते ते आपल्याला माहिती असणं अपेक्षित आहे. अँड, अँड, ओके, ऍज, ज हा नंतर अटॅच होत असतो. आधी उच्चार कसा होत असतो, ऍज, अँड, अँडचा विचार केला तर अँड आणि नंतर ड अटॅच होत असतो, अँड. पहा या ठिकाणी उच्चार कसा झाला, आधी अँड आणि नंतर ड अटॅच झाला, अ, ॲज. ओके, हे आपल्याला माहिती असणं अपेक्षित आहे. आणखीन आपण एक तक्ता समजून घेणार आहोत या ठिकाणी, कुठे जाऊ नका.
कोणता तक्ता? काय आहे?
पुढचा तक्ता पहा. या ठिकाणी आपण समजून घेतोय की जे काही फोनेटिक्स असतात ते वाचन करताना आपल्याला ह्या गोष्टी माहिती असाव्या. त्यासाठी फोनेटिक्स म्हणजे जे काही उच्चार आहेत ते उच्चार कशा पद्धतीने केले जातात. पहा, words strong form, weak form.
M, M, um, M, M. बऱ्याच वेळा आपण अम सुरुवात कशी होत असते, अम, एम, स्ट्रॉंग फॉर्म आहे त्याचा एम. तसंच आर, आर, आ, सुरुवात आ पासून, नंतर आर. ओके, is, ज, is, is, was, was, were, were, do, do, ड, do, does, does, had, had, heard, heard, has, has, has. Okay, have, have, can, can, C A N, can, can, could. उच्चार महत्वाचे. आता बऱ्याच वेळा आपल्याला हे शब्द वाचता येत नाही, आपण कुल्ड वाचत असतो. कुल्ड वाचू नका. Could, could, could. Okay, shall, shall, should, shall. या ठिकाणी शुड आपल्याला लिहायचं आहे. या ठिकाणी पहा, shall, shall. Next should, S H O U L D, should, shall. Must, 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 will, will. उच्चार कसा होत जातो बघा. Must, will, should, should, shall. Okay, would, would, would. या प्रकारचं प्रोनाऊन्सिएशन आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. आणि या ठिकाणी फक्त एक चार तीन शब्द आहेत ते समजून घेऊया. प्रोनाऊन्स आहेत. आता प्रोनाऊन्स आपल्या सर्वांना माहितीच आहे. प्रोनाऊन्स म्हणजेच काय, तर सर्वनामे. आपण तीन घेतलेले आहेत, ही, हर, हिम. बऱ्याच वेळा आपल्याला हे शब्द साधे जरी असले तरी वाचताना प्रॉब्लेम्स क्रिएट होत असतात. ते होऊ नये म्हणून आपल्याला हे समजून घेणं गरजेचं आहे. ते पहा कसं, he, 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 strong form, weak form. Her, her, ह, र. ओके, हिम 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 हिम. खूप साध्या पद्धतीचे जे काही फोनेटिक्स आहेत किंवा प्रोनाऊन्सिएशन आहे ते आपल्याला या ठिकाणी समजायला मिळतात. ओके, थोडक्यात वाचन करण्यासाठी हे जे काही आपण रूल्स पाहिले ते रूल्स अत्यंत कसे आहेत, I am P आहेत आणि ते आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. म्हणून तुम्हाला सांगितलं जातं, जर तुम्हाला महत्वाचे ते नियम वाटत असतील तर तुम्ही काय करा, पॉइंट्स काढा. ते पॉइंट्स लिहून ठेवत जा तुम्ही, की ते तुम्हाला पुन्हा पाहता येतील, वाचता येतील आणि त्या पद्धतीने तुम्ही ती क्रिया करू शकाल. म्हणजेच तुमची ही जी क्रिया आहे ती व्यवस्थित प्रोग्रेस होण्याच्या दृष्टिकोनाने, प्रगती वाढवण्याच्या दृष्टिकोनाने हे आपल्याला करता येणं अपेक्षित आहे. वाचन कसे करावे यासाठी आपण नियमावली समजून घेतली. जर आपल्याला व्हिडिओ उपयुक्त वाटत असेल, माहिती जर महत्वाची वाटत असेल तर व्हिडिओ लाईक करायला हरकत नाही आणि इतरांपर्यंत पाठवण्याच्या दृष्टिकोनाने तो व्हिडिओ शेअर करा. आणि जर चॅनलवर कोण नवीन असतील तर कृपया लवकरात लवकर आपला चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आपल्याला अशाच प्रकारच्या व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत येऊ शकेल. ठीक आहे मित्रांनो, आपण पोल घेतोय. एक काल परवाचा एक प्रश्न दिला, त्यात बऱ्याच वोटर्सचा जो काही आन्सर होता तो चुकीचा आला. म्हणून तुम्हाला वारंवार सांगितलं जातं की जे काय आन्सर असेल ते आन्सर सिलेक्ट केल्यानंतर कमेंट बॉक्सच्या माध्यमातून तुम्ही तुमची जे काही प्रतिक्रिया असेल किंवा जे उत्तर असेल ते लिहायला विसरू नका. उत्तर जर तुमचा योग्य असेल तर त्याला लाईक केलं जाईल, उत्तर जर चुकीचं असेल तर त्या त्याच्यावर तुम्हाला योग्य उत्तर तुम्हाला सांगितलं जाईल. म्हणून कमेंट बॉक्सच्या माध्यमातून तुमचं उत्तर पाठवायला विसरू नका. याच्याने काय होत आहे तर आपल्या ज्ञानात भर पडत आहे. ज्ञान वाढवण्याच्या दृष्टिकोनाने आपल्याला ह्या गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे. प्रामाणिकपणे ते सोडवा, म्हणजेच तुम्हाला ती माहिती अधिक समजायला मिळू शकेल. ठीक आहे, लवकरच भेटू आपण पुढील व्हिडिओच्या माध्यमाने. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय. काळजी घ्या, आनंदी राहा.